नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज शुक्रवार आणि आज आहेत वटपौर्णिमा. तर आज वटपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला घराबाहेर असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या मनातील कितीही कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. घरातील वाईट नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट कर्म आणि पितृदोष जो आहे तर तो नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्कीच शेअर करा. तर पहा, घरामध्ये दिवा लावल्याने घरातली नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते, तसेच घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती प्रवेश करत असते. दिवा लावण्याचा अर्थ हा अंधकार दूर करून घर प्रकाशाने भरून टाकणे असा होतो. जर आपण घरामध्ये तुपाचा दिवा लावला तर घरातील वास्तुदोष आणि पितृदोष जो आहे तर तो दूर होऊन सुख समृद्धी जी आहे तर ती येत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घराबाहेर असा हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. जर आपण आज संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजावरती जर असा दिवा लावला तर आपल्या कुटुंबाचं जे आहे तर ते संरक्षण होत असतं. आपल्या घरावर कुठलेही वाईट संकट जे आहे तर ती येत नाही. आणि आपल्या वास्तुशास्त्रामध्ये संध्याकाळी दिवा लावणे हे खूप शुभ मानले जाते. आणि जेव्हा पौर्णिमा असते तर पौर्णिमा तिथीला जर आपण घराच्या मुख्य दरवाजावरती जर दिवा लावला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही आगमन करत असते, आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि अशा वेळी तिचे उपासना, सेवा, उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. आणि यामुळेच आपल्याला माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने पितृदोषाचा प्रभाव जो आहे तर तो कमी होतो. घरातल्या पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतात, आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी जी आहे तर ती कायम टिकून राहते. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी एक चौमुखी दिवा लावायचा आहे. मग हा दिवा तुम्ही मातीचा घेतला तरीही चालेल किंवा तुम्ही गव्हाच्या कणकेचा हा दिवा बनवला तरीसुद्धा चालेल. कुठल्याही धातूचा तुम्ही हा दिवा घेऊ शकता. आणि हा चौमुखी दिवा आपल्याला लावायचा आहे. अगदी तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवला आहे, अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दुहेरी वात करून तुम्हाला हा चौमुखी जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ना एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्या, त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे आणि यानंतर हा दिवा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती उजव्या साईडला ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तर जी तुमची उजवी बाजू असेल तर त्या दिशेला तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिवा तुम्ही सायंकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी लावायचा आहे आणि हा दिवा रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील.
याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. चुकून जर दिवा विझला तर काहीच हरकत नाही, पुन्हा दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कारण पौर्णिमेच्या रात्री बघा लक्ष्मी जी आहे तर ती रात्री 9 वाजल्यापासून ते पहाटे 3 वाजेपर्यंत पृथ्वी तलावरती असते असं म्हटलं जातं. आणि जेव्हा ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल, ज्या घरामध्ये लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी काही सेवा केल्या जातात त्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते. आणि जेव्हा असा दिवा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती असेल तर नक्कीच माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल. यामुळे आपल्या घरातील दरिद्री आणि गरिबी जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. हा दिवा जर तुम्ही कणकेचा घेतलेला असेल तर हा दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. तांदूळ हे तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. तसेच बऱ्याच ताईंची कमेंट्स असते की ताई आमच्या घरामध्ये खायला तूप नाही आहेत तर आम्ही मग दिव्यात कुठून घालणार. काहीच हरकत नाही, नसेल तुमच्याकडे तूप तर तुम्ही तेल टाका, तेलामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. बघा हा दिवा लावल्याने नक्कीच याचे खूप जास्त फायदे जे आहेत तर ते तुम्हाला दिसतील. त्याचबरोबर अजून एक दिवा चौमुखी आपल्याला बनवायचा आहे आणि हा एक चौमुखी दिवा जो आहे तर तो तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे. अगदी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे असाच दिवा तुम्हाला बनवायचा आणि तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे. बघा तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. आणि आपण पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा करतो, यामुळे एक दिवा हा आपल्या तुळशीपाशी देखील लावायचा आहे. आणि माता तुळशीला तुमच्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी तुमच्या मनातील एखादी इच्छा असेल ती पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तशी प्रार्थना जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. आणि असा एक दिवा जो आहे तर तो तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे. त्याचबरोबर बघा जर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल, पिंपळाचं झाड जर तुमच्या घराजवळ असेल तर तुम्हाला आज संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा एक दिवा लावायचा आहे. पिंपळ वृक्षामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे वास करत असतात आणि या दिवशी पिंपळ वृक्षाला खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर आवर्जून तिथे तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला चौमुखी नाही तर एकच मुखी लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. तिळाचं आणि मोहरीचं तेल नसेल तर जे आहे ते तेल तुम्हाला घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडीशी काळे तीळ टाकायचे आहेत किंवा पिवळी मोहरी टाकायची आहेत आणि हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला पिंपळ वृक्षाखाली जो आहे तर तिथे लावून यायचा आहे. तर असा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज या वटपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. करून पहा, हा उपाय केल्याने नक्कीच याचे खूप जास्त फायदे जे आहेत तर ते तुम्हाला होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.